अहो बाप्पा, इथं बसल्या नसतील का आता? आंघोळ की नाही करत का तुम्ही? आज म्हणलं आषाढी गुरुपौर्णिमा आहे, तर ते मंदिरामध्ये म्हणलं पूजापाती घेऊन जा लागेल ना. जा ना, आंघोळ करून घ्या ना.
अहो तर शांती, ते दुकानातून म्हणलं सगळं पूजापातीचं सामान आणावं लागेल ना, आणून ठेवलं आहे का तू ना?
कशी गोष्ट करता हो तुम्ही? आता पूजापातीचं सामान आणायचं आहे तर मी आणणार आहे का? हा, तुम्ही म्हणलं माणसासारखे माणूस असून तुम्हाला नाही जात आहेत का म्हणलं दुकानात पूजापातीचं सामान आणाले? जा ना, आणून घ्या म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानातून पूजापातीचं सामान. त्याच्यानंतर म्हणलं आंघोळ बांघोळ करून घे जा न, पूजाची म्हणलं ते आरती घेऊन जा म्हणलं मंदिरामध्ये, पूजापाती करून येऊन जा मंदिरामधून. हा, जा ना लवकर आणून घ्या ना सरपंच साहेबाच्या दुकानातून ते पूजापाती सामान.
आता शांती तूच सांग, आता पहिला आंघोळ करू का पूजापातीचं सामान आणायला जाऊ म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात? सांग आता तूच.
अहो पहिलं म्हणलं दुकानातून पूजापातीचं सामान आणून घ्या, त्याच्यानंतर म्हणलं तुम्हाला आंघोळीला पाणी टाकून देईन. तुम्ही आंघोळ करत पर्यंत म्हणलं मी ते पूजापातीची म्हणलं ते आरती तयार करून ठेवतो.
ठीक आहे म्हणलं शांती, सरपंच साहेबाच्या दुकानात जातो न पहिलं पूजापाती सामान आणून घेतो. हा बोल म्हणलं जबरू, कसं काय आला म्हणलं माझ्या घरी?
शांताराम काका, आज म्हणलं गुरुपौर्णिमा आहे तर ते पूजापाती करायला जा लागेल ना मंदिरात, मग चाल ना लवकर. मी त्याच्यासाठी तुला बोलवायला आलो का पूजापाती करायला बा शांताराम काका सोबत चालली जाईन, चाल ना लवकर. अरे जबरू, यायची आंघोळच नाही झाली म्हणलं अजून, ते पूजापातीचं सामान नाही आणलं मला सरपंच साहेबाच्या दुकानातून. आता यायले म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात पडतो पूजापाती सामान घ्यायला, त्याच्यानंतर म्हणलं आरती करून देईन, मग चालले दादा म्हणलं पूजापाती करायला मंदिरामध्ये. का रे बाबा शांताराम काका, आज म्हणलं आषाढी गुरुपौर्णिमा आहे, एवढा चांगला दिवस आहे ना, तू म्हणलं अजून आंघोळ नाही केली, पूजापातीचं सामान तयार नाही आहे, बसता माणूस आहे भाऊ तू.
ठीक आहे म्हणतो जबरू, तू एक काम कर, आता माईवाली आंघोळ करायचीच आहे तर तू म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात जा न माया नाव सांगतो सरपंच साहेबाले तर शांताराम काकान बुवा सगळं पूजापातीचं सामान सांगितलं म्हणा. हा न तेव्हा पण मी आंघोळ करून घेतो न शांती मग पूजापातीची ते आरती तयार करते, मग दोघंही म्हणलं सोबत आपण मंदिरामध्ये पूजापाती करायला चालले जाऊ.
ठीक आहे शांताराम काका, तू आंघोळ कर म्हणलं, मी पूजापाती सामान आणून देतो म्हणलं तुला हा सरपंच साहेबाच्या दुकानातून. दे म्हणलं थैला दे ना पैसे दे.
अबे का जबऱ्या, ना थैला पाहिजे ना पैसे पाहिजे, तू माझे नाव सांगून देतो म्हणलं सरपंच साहेबाले तर शांताराम काकान बुवा पूजापाती सामान सांगितलं आहे तर ते थैलाही देते न सामान बी देते म्हणलं. जा माईवाली उधारी आहे म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात, जा लवकर आणून घे पूजापाती सामान आणून घे लवकर.
ठीक आहे शांताराम काका, पण सरपंच साहेब म्हणलं उधारीत म्हणलं सामान देईन ना?
अबे हो लेका देते म्हणलं, माया नावावर म्हणलं कोण नाही देतले का उधारी सामान, जा लवकर आणून घे.
ठीक आहे ठीक आहे.
बोल बे जबरू, का पाहिजे होतं?
सरपंच साहेब मला काही नाही पाहिजे म्हणलं, मला शांताराम काकानं पाठवलाय तुमच्या दुकानात, ते पूजापातीचं सामान आणून घे म्हणे सरपंच साहेबाच्या दुकानातून, आणि थैला देते म्हणे ते सरपंच साहेब ना, त्याच्यात सामान टाकून देते म्हणे पूजापातीच्या थैल्यात. द्या बरं लवकर न पैसे जे राहिले आहे म्हणे पूजापातीचे जे काही पैसे आहे म्हणे उधारीचे ते एका डायरीमध्ये मांडून ठेवायला सांगितलंय तुम्हाला.
हो का, पैसे नाही पाठवले का शांताराम भाऊ ना? ठीक आहे ना, काय काय सांगितलंय म्हणलं पूजापाती सामान?
आता काय सांगितलं आहे ते तुम्हाला नाही माहित आहे का? मला फक्त पूजापातीचं सामान आणा सांगितलंय, मला तेवढं काही सांगितलं ना शांताराम काकानं का हे आणजो ते आणजो म्हणून. आता तुम्हाला जे वाटते ते पूजापातीला काय काय लागते ते सगळं सामान देऊन द्या.
ठीक आहे म्हटलं, ते देतो मी पूजापातीचं सामान, पण ते नारळ म्हणलं ओलं सांगितलं आहे का कोरडं सांगितलं नारळ?
सरपंच साहेब ते बी नाही सांगितलं म्हणलं मले का कोड्ड नारळ आणायचं का ओलं नारळ आणायचं म्हणून. हा तुम्हाला जे वाटते ते नारळ देऊन द्या. ओलं द्यायचं असेल तर ओलं द्या, नाही तर कोड्ड द्या. द्या लवकर, मला बी जायचं आहे मला ते पूजापाती करायला मंदिरात. द्या लवकर द्या.
ठीक आहे ठीक आहे, थांब म्हणलं 2 मिनिट देतो म्हणलं थैल्यामध्ये टाकून. हा थांब थांब.
झाले हो सरपंच साहेब या पूजापातीच्या सामानाचे म्हणलं पैसे किती झाले? मला म्हणलं घरी जाऊन सांगा लागणार ना शांताराम काकाले का एवढे रुपयाचं भाव सामान झालाय.
सांगून देतो म्हणलं शांताराम भाऊले की 165 रुपये झाले बा पूजापातीच्या सामानाचे. हा त्याच्यात सगळंच दिलं आहे म्हटलं, ओला नारळ दिला आहे, हळद कुकू दिला आहे, बुक्का दिला आहे, कपूर वड्या दिला आहे, करदोडा दिला आहे, सगळं दिलं आहे.
ठीक आहे सरपंच साहेब, अन चालतो मग मी आता.
हो जा. अगा शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ आहे का का घरी?
बोल ना मला देवलाल भाऊ.
अहो shantabai, शांताराम भाऊ नाही का घरी?
घरीच आहे, आंघोळ करू राहिले आता. काऊन काही काम होतं का?
नाही, काम नाही होतं ते म्हणलं आता पूजापाती करायला नाही चालत का म्हणलं मंदिरामध्ये. हा हेच विचारासाठी आलो होतो शांताराम भाऊले. अरे बोल का देवलाल भाऊ, बोल म्हटलं. काय शांताराम भाऊ अजून आंघोळच नाही झाली का म्हणलं तुझीवाली? आज मला आषाढी गुरुपौर्णिमा आहे, पूजापाती करायला चालत नाही का मंदिरामध्ये? हा आंघोळ व्हायची अजून तुझीवाली बा. बस देवलाल भाऊ आता आंघोळ तर झालीच आहे म्हणलं माईवाली, आता झबरू केव्हा येते हा त्याची वाट पाहणं चालू आहे फक्त आता. काहून का शांताराम भाऊ झबरूची वाट कोण पोराला म्हणलं तू? देवलाल भाऊ घरी म्हणलं पूजापाती सामान काही होतं नाही म्हणून झबरूला पाठवलं ते सरपंच साहेबाच्या दुकानात म्हणलं ते पूजापाती सामान आणाले. हा नारळी नाही होता, अगरबत्त्या नाही होत्या, कापुरी नाही होतं म्हणून आणून घे म्हणलं झबरूला ते सरपंच साहेबाच्या दुकानातून पूजापाती सामान. बस आता आला तो आपलं पूजापाती सामान आणलं तर शांती म्हणलं तसंच म्हणलं आरतीचा ताट बनवला का चालले तो म्हणलं मंदिरामध्ये ते पूजापाती करायला. मग पूजापातीला वेळ आहे ना आपल्याला, अजून म्हणलं पूजापाती सामान काही आणलं नाही झबरून. तर मी काम तो shantabai थोडीशी तू अंदर जातं का मला शांताराम भाऊ सोबत म्हणलं थोडंसं अर्जंट काम आहे, पर्सनल काम आहे, जातं का तू अंदर जातं?
बोला भाऊ, असं कोणतं अर्जंट काम येऊन पडलं मला तुले? माझ्यासमोर नाही सांगू राहिला तू. हा कोणतं काम आहे?
अहो shantabai मायावालं शांताराम भाऊ सोबत पर्सनल काम आहे, तुझ्या समोर नाही सांगू शकत मी ते पर्सनल काम, म्हणून म्हणतो थोडंसं मला 5 मिनिटासाठी तू अंदर जातं का? ना हो शांती पर्सनल काम आहे म्हणते देवलाल भाऊले माझ्यासोबत, तर तू जा म्हणलं 5 मिनिटासाठी अंदर, मग येऊन जा लागेल हा जा जा.
ठीक आहे.
म्हणलं देवलाल भाऊ तू शांती समोर नाही सांगू शकत होता, अशी कोणती गोष्ट आहे का? बोल बरं लवकर. का म्हणतो शांताराम भाऊ आज म्हणलं आषाढी गुरुपौर्णिमा आहे, लोक मस्त बाहेर म्हणलं मजा करू राहिली आहे, मस्त पिऊन राहिली आहे, खाऊन राहिली आहे, आणि आपण म्हणलं का आलू शिलू का? हा तर तेच म्हणलं तुझ्यासोबत थोडंसं बोलायचं होतं. देवलाल भाऊ क्लिअर बोल ना, काय बोलायचं आहे तुले, क्लिअर बोल. का शांताराम भाऊ मी तेच म्हणलं काही घ्या लागेल ना आपल्याला आज, हा घेतल्याशिवाय जमणार कसं आहे, मजा नाही येणार ना, सणाचा दिवस आहे ना आता, लोक मस्त मजा करू राहिले बाहेर पिऊन खाऊन मस्त, आणि आपण काय इथं काय करू, हजामत करू का? अगं तर देवलाल भाऊ पूजापातीच नाही झाली आपली, मंदिरामध्ये जा लागन पूजापाती करा लागन. हा आताच म्हणलं एवढ्या लवकर कसं ते प्रोग्राम नाही जमणार ना, पूजापाती होऊ दे त्याच्यानंतर पाहू म्हणलं ते. का शांताराम भाऊ पूजापाती तर करूच आपण, आता पूजापाती करावंच लागते आपल्याला, पण कसं आहे थोडीशी अर्धी अर्धी घेऊन घेऊ, थोडीशी मजा येते, हे म्हणून आहे मी त्याच्यासाठी आलो मी.
अरे बाबा देवलाल भाऊ, पण जमत नाही ना मायवालो. हा इथं शांती आहे ना, कुठं घेशील? हा घ्यायला म्हणलं जागा घे आहे का न आहे का म्हणलं काही आणून ठेवलं आहे का पार्सल? शांताराम भाऊ, पार्सलची टेन्शन तू काही घेऊ नको ना, आपल्याला इथेही प्यायची नाही आहे. हा डायरेक्ट म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानापाशी जाऊ. हा सरपंच साहेब बी आहे म्हणलं. हा मला पहिलं सांगून ठेवलं आहे सरपंच साहेबानं, शांताराम भाऊले आण म्हणून माझ्या दुकानापाशी, म्हणून म्हणतो सरपंच साहेबाच्या दुकानापाशी जाऊ न काय करायचं आपल्याला प्रोग्राम ते तिथं करून टाकू प्लॅनिंग. तर मग मला तसं सांगा लागेल ना शांतीले. हा का येतो बाबा थोडंसं म्हणलं 5-10 मिनिटासाठी, तेव्हा देवलाल भाऊले काम आहे तर त्याच्या घरून येतो म्हणून मला सांगा लागेल ना शांतीला तसं. सांग ना लवकर. हा येतो म्हणा मी 10 मिनिटात. सांग सांग, त्याच्यानंतर म्हणा पूजापाती करायला चालली जर म्हणा. सांग सांग सांग. अहो शांती, ए शांती ये म्हणलं इकडे.
आले का म्हणलं देवलाल भाऊ, पर्सनल गोष्टी जे होती म्हणलं शांताराम भाऊ सोबत झाले का म्हणलं बोलून?
हो झाले म्हणलं shantabai, थोडंसं म्हणलं माझ्या घरी म्हणलं 10 मिनिटाचं काम आहे म्हणलं, म्हणून शांताराम भाऊले थोडंसं म्हणलं 10 मिनिटासाठी नेतो म्हणलं. तर जाऊ का? त्याच्यानंतर म्हणलं आम्ही दोघंही म्हणलं पूजापाती करायला मंदिरात चालली जाईल. हो शांती, तसं करतो. देवलाल भाऊचे तर म्हणलं ते दवाई आणली आहे म्हणते देवलाल भाऊनं, तर ते काही त्याला समजून नाही राहिली आहे, तर मी थोडंसं म्हणलं चेक करून येतो. तर मग त्याच्यानंतर म्हणलं मंदिरात चालली जाईल म्हणलं पूजापाती करायला. येऊ का लवकर?
ठीक आहे, लवकर जा, लवकर वापस या, नाही तर तुम्हाला माहिती आहे आज म्हणलं आषाढी गुरुपौर्णिमा आहे ना, लोक म्हणलं सगळ्या म्हणलं हे दारू पिऊ राहिले आणि तुम्ही पिऊन याल म्हणलं इकडं. हा ते पूजापाती करायची जाईल, समजले का? लवकर जा ना, वापस या.
हो शांती, मी नाही पेत म्हणलं आज. हा मी नाही पेत, तुला माहित आहे ना मी पेत नाही म्हणून अशा संतीवाराच्या दिवशी. हा जातो लवकर वापस येतो.
अहो तो जबरू म्हणलं ते पूजापाती सामान आणायला गेला आहे त्या सरपंच साहेबाच्या दुकानात, तो येईन ना आता.
तर त्या जबऱ्यापासून त्या पूजापातीचा थैला घेऊन घेतो. हा ना पूजापातीची म्हणलं आरती करून ठेवून देतो तयार, तेव्हा पण मी 10 मिनिटात येतोस.
हा, ठीक आहे, जा मग लवकर या.
चाल का देवलाल भाऊ? तर काय म्हणलं हे हो का शांताराम भाऊ, एवढा वेळ का रे बाबा? तुला काय सांगितलं होतं का देवलाल भाऊ, का जा म्हणलं शांताराम भाऊले लवकर घेऊन ये. हा आपल्याला लवकर म्हणलं प्रोग्राम करायचा आहे तो, आज म्हणलं सणा तिवाराचा दिवस आहे, मला किराणा दुकान म्हणलं बंद ठेवून जाणं नाही परवडत ना. आता म्हणलं 5-10 मिनिटासाठी बंद करून देतो आणि आपला म्हणलं लवकर म्हणलं प्रोग्राम करून टाकू, येऊन जाऊ म्हणलं, मला बी दुकान खोलायचं आहे मग. हो सरपंच साहेब, आता शांताराम भाऊच्या इथं गेलो तर तिथं मला shantabai होती उभी. त्या शांताबाईच्या समोर मला शांताराम भाऊले जर सांगितले असतं मी ना का आपल्याला प्रोग्राम बनवायचा आहे तो प्याचा, तर जमले असतं का? तसं नाही. चुपचाप म्हणलं शांताबाईले 5 मिनिटासाठी अंदर पाठवलं. त्याच्यानंतर म्हणलं शांताराम भाऊले सांगितलं का असं करायचं म्हणून आपल्याला प्रोग्राम. हो सरपंच साहेब, बरं झालं देवलाल भाऊन शांतीच्या समोर नाही सांगितलं प्यायचं आहे म्हणून, त्यात बेकार काम होऊन जात होतं. शांती पहिलंच मला पिऊ नाही देत आता दारू. ठीक आहे ठीक आहे सरपंच साहेब, सगळं तयार आहे ना आपलं पार्सल वार्सल सगळं तयार आहे का? का आणा लागन? शांताराम भाऊ कालच गेलो होतो मार्केटमध्ये, सगळं म्हणलं रेडी आहे आपल्यापाशी, पार्सल वार्सल सगळं म्हणलं, बिसलरी फिसलरी सगळं चकना वेकना सगळंच आहे त्या थैल्यामध्ये भरून. फक्त आता देवलाल भाऊले म्हटलं शांताराम भाऊचीच कमी आहे म्हणून तुला बोलवासाठी पाठवलं होतं. ठीक आहे ना, चलाचं मग. आता चालायचं कुठं सरपंच साहेब? आता घ्यायची कुठं म्हणजे तुमच्या घरी. आता तुमच्या घरी म्हणलं दुर्गाबाई तर आहेच नाही, गावली गेली आहे ना. हा माझ्या इथं गेली आहे ना म्हणलं दुर्गाबाई, मग आता तुमच्याच घरी घेऊन तुम्ही ते एकटेच आहे.
शांताराम भाऊ, माया घरी काही जमत नाही. भलाई दुर्गा नाही घरी, ते गेले तिच्या मायच्या इथं, तरी जमणार नाही म्हटलं. काऊन की मी गावाचा सरपंच होय, तर माझ्या घरी म्हणलं कोणी येत राहते म्हणलं 5-5 मिनिटात. कोणी जर आलं ना आपण पेत दिसलो तर मग बेकार काम होऊन जाईल ना. मग हो सरपंच साहेब, मग आता तुमच्या घरी नाही घ्यायची, शांताराम भाऊच्या इथे जमत नाही आणि माझ्या घरी जमत नाही, मग घ्यायची कुठं? सांग ना का शांताराम भाऊ, कुठं घ्यायची? हा सगळं म्हणलं मी ना आणून रेडी ठेवलं आहे, फक्त आता जागा तू सांग ना कुठं घ्यायची भाऊ आपल्याला, तू दिमाग लावून तेवढा. ठीक आहे सरपंच साहेब, चला म्हणलं आपल्या वावराकडे. तिथंच म्हणलं माझ्या वावराच्या बाजूलाच एक मोठं झाड आहे, हा त्या झाडाखाली बसून म्हणलं मस्त घेऊन घेऊ, 5-10 मिनिटात उरकून टाकून येऊन जा म्हणलं घरी मग. अरे बापरे, शांताराम भाऊ वावरात का काय? माबीन जाले नाही आलेच वेळ होते. सरपंच साहेब कायचा वेळ होते हो, पट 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 चालत जाऊ न सटकन घेऊन घेऊ म्हणलं, पटकन मारून घेऊन चालले म्हणलं पट पट पैदल, हा वापस येऊन जाऊ. ठीक आहे, चल मग लवकर घरून थैला घेऊन घेऊ तो पार्सलचा, चालले जाऊ म्हणलं. चला चला लवकर. शांताराम भाऊ, इथं तर बसलोय आपण दारू प्यासाठी, पण इथं कोणी येणार तर नाही म्हणलं गावातलं. सरपंच साहेब इकडं काय येते म्हणलं कोणी? हा माया वावराच्या आडपं झाड आहे म्हणलं हे, इकडं कोणी येत नाही ना. आज म्हणलं सणा तिवाराचा दिवस आहे, हा आषाढी गुरुपौर्णिमा आहे, सगळे गावातच आहे दारू पिऊन. आपण आलो म्हणलं दारू प्यायला इकडं. शांताराम भाऊ, तेच्या बायका म्हणलं घरी दारू पिऊ देते तेले, पण आपल्या बायका दारू नाही पिऊ देत ना, म्हणून एवढे दूर यायला लागलं दारू प्यासाठी. माय बिन आपल्या बायकांना जर दारू पिऊ दिले असतं आपल्याला घरी, इथं काय यायला लागले असतं दारू प्यायले? हो ना सरपंच साहेब, मायबीन आपल्याला कशा बायका भेटल्या तर दारूच नाही पिऊ देत बा घरी बसून. मायबीन लोकायले मस्त दारू पिऊ देते बा त्याच्या बायका न, मस्त गावामध्ये घुमते मजा करते ना. आपल्याला मला 2 किलोमीटर यायला लागते मला दारू प्यासाठी. शांताराम भाऊ, त्याने मला पुण्य केले असन तेव्हाच मला तेले तशा बायका भेटल्या. आपण न पाप केले असन मागच्या जन्मात, म्हणून आपल्याला अशा बायका भेटल्या दारू नाही पिऊ देणाऱ्या. त्याला असं म्हणलं देवलाल भाऊ, जे नशिबात होतं म्हणलं आपल्या ते भेटलं आपल्याला ह्या जीवनात. हा काही काला म्हणलं बायका नाही भेटू राहिल्या आता, पोट्टे तर म्हणलं कुवारेच मरू राहिले आहे सगळे. महाबीन आता गोष्ट करू राहिलाय तू, आपल्याला बायका तरी भेटल्या, पण ह्या जमान्यात म्हणलं 35-35 40-40 वर्षाचे पोट्टे होऊन गेलेले कायचे हा लंडुरे, पण त्याला बायका नाही भेटू राहिल्या. ते आपलं नशीब चांगलं आहे, ते बायका भेटून गेल्या त्या जमान्यात. आता त्या बायकाचं सोडून द्या तुम्ही, त्या बायका आहे म्हणलं घरी सबाग पाणी करत. आता आपला म्हणलं ह्या प्रोग्राम आहे तर सगळं म्हणलं उरको वारको करून घरी चला लवकर, मायवाला किराणा दुकान बी बंद आहे, घ्या म्हणलं लवकर. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, घे बरं देवलाल भाऊ लवकर म्हणलं तो पोहा म्हणलं फोड म्हणलं लवकर, टाक बरं गिलासामध्ये दारू. हा घे लवकर. टाक ना का शांताराम भाऊ तूच, मला नाही जमत ते दारू गारू टाकणं त्या गिलासामध्ये, तुला मस्त जमते, घे घे टाक तूच टाक. काय का देवलाल भाऊ, दारू प्यासाठी म्हणलं सटसट करतो म्हणलं पुढं पुढं न, ते गिलासात म्हणलं दारू नाही टाकतायत का तुले? एवढी काही मोठी गोष्ट आहे का ते दारू टाकणं गिलासात? घ्या ना रे बाबा घ्या ना, टाका ना म्हणलं कोणी बी, तुम्ही नाही टाकत असं तर मी टाकतो म्हणलं गिलासामध्ये दारू, इथं टाइमपास नका करू, घ्या लवकर घ्या, अजून कोणी येऊन जाईल म्हणलं गावातलं इथं तर बेकार काम होऊन जाईल. ठीक आहे म्हणलं सरपंच साहेब, मीच टाकतो म्हणलं ते दारू गिलासामध्ये, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, हा टाकतो म्हणलं लवकर.
सरपंच साहेब, कुठून आणली होय देशी दारू? झाले कडू कडूच लागू राहिली आहे का? शांताराम भाऊ, ते भाजीपाल्याचं मार्केट आहे ना, त्याच्या साईडने एक देशी दारूचं दुकान आहे, तिथूनच आणले भाऊ हे देशी दारूचे भाऊ. काऊन कडू लागू राहिली आहे का? साले कडू तर मला लागू राहिली आहे, पण असं कोण असं नाही, नकली तर नसन ना? हो शांताराम भाऊ, कडू मला लागू राहिली आहे. माय बिन कशी कशीच लागू राहिली. याच्यात काय टाकलं, नऊ सागर टाकलं, काय टाकलं तर माहित नाही भाऊ, कडू कडूच लागू राहिली आहे. तर जाऊ दे ना, कडू लागो का फडू लागो, नशे आली म्हणजे झालं. माय बिन नशे आली म्हणजे झालं, माय बिन जाऊ दे ना, फेक तिकडं. काऊन का शांताराम भाऊ, चढली का म्हणलं? आ माय बी एक दोन पॅक नाही झाले धडाचे आणि एवढ्या लवकर चढून गेली का तुला? हा चढली का सरपंच साहेब? चढली नाही मग, पण हे दारू नाही बरोबर झाली. मला असं वाटलं नशा गेली माझ्या दिमागा जमून नाही राहिलंय. सरपंच साहेब, शांताराम भाऊचे म्हणलं तीन पॅक झाले ना, आपले दोन दोनच झाले. हा म्हणून म्हणलं शांताराम भाऊ लयरू राहिलाय, त्याचे डोळे पाय कुठे चालले आहे कोकणात. सरपंच साहेब, मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, मला झोप येऊ राहिली आहे, मी इथं झोपतो म्हणलं आता सावलीमध्ये झाडाच्या. तुम्ही जा म्हणलं घरी, मी झोपतो झोपतो इथं. शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, काय झालं म्हणलं? अंगात आली का त्याचं? शांताराम भाऊ, ओ शांताराम भाऊ, शांताराम भाऊ, ए कोण आहे रे, कोण बोलू राहिलं म्हणलं? हा चला लवकर निघा इथून, चला चला लवकर. सरपंच साहेब, आता कसं म्हणलं शांताराम भाऊ लोडकला पडला भाऊ, आता इथं झोपू देता का म्हणलं शांताराम भाऊले? घरी घेऊन चालता. अगं देवलाल भाऊ, घरीच न्याय लागन म्हणलं त्याले. हा घरीच न्याय लागन, काऊन की तुझ्यासोबत आला होता शांताराम भाऊ, तो शांताबाईला माहीत होतं, मग आपल्याला घरीच न्याय लागन म्हटलो ना आता. मग हो सरपंच साहेब, पण शांताराम भाऊले नेता कुठं म्हणलं? हा कोणाच्या घरी? डायरेक्ट म्हणलं शांताराम भाऊच्याच घरी घेऊन चालता का? काय का देवलाल भाऊ, शांताराम भाऊले त्याच्या घरी नाही न्याय लागत. त्याच्या घरी जर नेलं का नाही, शांताबाई म्हणलं आपली म्हणलं खट्या खडी करून टाकत. म्हणून म्हणतो शांताराम बोले त्याच्या घरी नाही, माया घरी घेऊन चाल. माया घरी म्हणलं ते दुर्गाईने एकटाच आहे म्हणलं मी, माया घरी म्हणलं दिवाणावर झोपून देऊ त्याले अर्धा एक घंटा, म्हणजे उतरून जात त्याची. का सरपंच साहेब, चला मग आता घेऊन कसं घेऊन चालता मला? येले खांद्यावर घेऊन चालता का डोक्यावर घेऊन चालता का हाताने पकडून घेऊन चालता? चाललं का देवलाल भाऊ, जसं नेणं होते तसं घेऊन जाऊ म्हणलं. चल चल लवकर चल चल. ए काय ये इकडे काय? ए ए, या का सरपंच साहेब, शांताराम भाऊले म्हणलं खूपच चढली आहे याची, काही म्हणलं 2-4 घंटे काही उतरत नाही. मग शांताबाईने जर मला म्हटलं का शांताराम भाऊ तू बुवा सोबत गेला होता, तर मी काय सांगेन रे भाऊ शांताबाईले? देवलाल भाऊ, तू जाऊच नको म्हणलं शांताबाईच्या घरी. तू डायरेक्ट म्हणलं घरी जा आणि चुपचाप म्हणलं पूजापाती करायला जा आणि चुपचाप म्हणलं जेवण खाऊन करून झोपून जा. तू काही जाऊ नको शांताबाईच्या घराकडे. ए, पेले पेले ओ मेरे राजा, पेले पेले ओ मेरे राण्या. आ, अरे एक पान आण रे, एक पाव देशी दारू आणा. काय बिन बाबा, शांताराम भाऊले बोलून बेकारच काम केलं बाबा आपण. माय बी आपण दोघंच जायला पाहिजे होतं प्यायले. हे शांताराम भाऊचं नेहमी नेहमी म्हणलं असंच राहते. एक दोन पॅक पहिले का बस लुटकला चांगला.
हो सरपंच साहेब, आहे का हो घरी सरपंच साहेब?
सरपंच साहेब, शांताबाईचा आवाज होय म्हटलं या. शांताबाई येते म्हणलं अंदर. देवलाल भाऊ, एक काम कर, तू जा म्हणलं बाहेर ना, शांताबाईला सांग का सरपंच साहेब गाव घरीच नाही म्हणून. हा जा जा लवकर जा. जी गोष्ट करू राहिले हो सरपंच साहेब तुम्ही. मी जर तुमच्या घरून बाहेर गेलो ना, शांताबाईला सांगितलं का बाबा सरपंच साहेब घरीच नाही, तर शांताबाई मला का म्हणा सरपंच साहेब घरी नाही तर मग देवलाल भाऊ तू अंदरून कसा आला बघा सरपंच साहेबाच्या घरून? हा मग कितीची वय काय तर आपतच झाली आता. आता कसं करायचं म्हणलं?
बापा सरपंच साहेब तुम्हाला आवाज दिला तर तुम्ही आवाज कोण नाही दिला मला? बाबा हे देवलाल भाऊ हे तू इथं कसं का हे येले का झालं म्हणलं? हा येले म्हणलं दिवाणावर कोण टाकलाय? हा, काहून असे पडले म्हणले? हा का झालं येले?
काही नाही झालं मला शांताबाई, शांताराम भाऊन थोडीशी दारू पिली आहे. आता सगळ्या लोकांनी दारू पिली तर शांताराम भाऊने पिऊन पाहिली तर शांताराम भाऊली थोडीशी चढून गेली म्हणलं, जास्त होऊन गेली म्हणून आता कुठून न्यावं तर आणलं म्हणलं सरपंच साहेबाच्या घरी न झोपलं म्हणलं दिवाणावर.
देवलाल भाऊ तेनच पेली का तुम्ही नाही पेली म्हणलं दारू? हा मला काय चुत्या बोलून राहिले तुम्ही, खोटं बोलू राहिले का माझ्यासोबत? हा तुम्ही मला सोबतच पेली आहे दारू. हा तुमच्या तोंडाची तर वास येऊ राहिली घमघम. मला काय चुत्या बोलून राहिले तुम्ही, खोटं बोलू राहिले का माझ्यासोबत? हो सरपंच साहेब, हा तुम्ही पेले का दारू?
कुठं हो शांताबाई, आम्ही नाही पेली म्हणलं दारू. आम्ही जर दारू पेले असतो तर आम्ही दारू पेल्यासारखे दिसू राहिलो का तुले? हा आमच्या अंगात आली आहे का? आम्ही चांगलं बोलू राहिलो आणि तो थोडं बोलू राहिलो का आम्ही नाही?
नाही नाही तुम्हाला पचते म्हणून तुम्ही चांगले बोलू राहिले, तो थोडं नाही बोलले आहे, पण तेले पचत नाही ना. अर्धी एक झाली का तेले मला लुडकते ते लवकर, म्हणून तेले दारू नाही पित मिले घरी.
तर शांताबाई आता झालं ते झालं म्हटलं. हा? आता राहू दे म्हणलं त्याला, झोपून राहू दे म्हणलं शांताराम भाऊली इथं. हा राहू दे राहू दे.
देवलाल भाऊ पूजा पाती व्हायचीच आहे. हा हे का सांगितलं तर लवकर जाणं घरी, लवकर या म्हणलं 10 मिनिटात वापस. हे ना म्हणलं ढोकलून घेतले म्हणलं इथं दारू, मी तर पसरून गेले म्हणलं सरपंच साहेबाच्या घरी येऊन. पूजापाती कोण करन?
शांताबाई एका घंट्यामध्ये शांताराम भाऊची दारू उतरूनच जाते. त्याच्यानंतर म्हणलं पूजापाती करते शांताराम भाऊ, जेवण खाणी करते. हा तू काही टेन्शन नको घेऊ. हा तुझा म्हणलं घरी आणतो म्हणलं आम्ही मग शांताराम भाऊले.
देवलाल भाऊ आणतो आणतो काही नाही, तुम्ही म्हणलं आता माझ्यासमोर म्हणलं ते घरी घेऊन चला. अजून म्हणलं बसून जा म्हणलं दारू प्यायले, अजून म्हणलं लुटकून जाईल म्हणलं ते, त्याच्यापेक्षा म्हणलं माझ्यासमोरच घरी घेऊन चला ते.
ठीक आहे शांताबाई, तुझ्या समोरच घेऊन चालतो म्हणलं शांताराम भाऊले. हा चाल काय देवलाल भाऊ, घे बरं शांताराम भाऊले, उचल बरं लवकर आणि चाल. कायले उचला लागते हो सरपंच साहेब, चला म्हणलं असं चालत चालत घेऊन जाऊ ना. आता उतरली असं अर्धी परती. या चला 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 तर घेऊन जाऊ. हा ठीक आहे, चला बरं उचल बरं त्याला, तिकडून तू उचल, मी इकडून उचलतो. हा चल लवकर.
काय होय म्हणले हो सरपंच साहेब, काय झालं म्हणलं शांताराम काकाले?
बे काही नाही झालं का बे, काही नाही झालं. शांताराम बोले थोडीशी म्हणलं तडून गेली, हा जास्त झाली म्हणलं, म्हणून त्याला म्हणलं शांताराम बोले घरी घेऊन चाललो आहे.
काय म्हटलं शांता काकू, मी म्हटलं होतं ना तुले, जेव्हा म्हणलं पूजापाती सामान आणून दिलं मी ना, तेव्हा तुला काय म्हटलं होतं, शांताराम काका आणि देवलाल काका गेला का नाही तर बाहेर, ते म्हणलं दारू प्यासाठीच गेले आहे. मायावाला अंदाज खरा ठरला का नाही, घे म्हणलं आता.
बे चूप बस नाही पेले का पोट्ट्या? हा तुले माहित आहे का बे? हा आम्ही दारू पिली आहे म्हणून शांताराम भाऊनच पेली आहे म्हणलं दारू, आम्ही नाही पेली आहे.
देवलाल काका कोण खोटं बोलते आणि कोण खरं बोलू राहिलाय ते मला सगळं माहित आहे. हा कोण दारू पेली आणि कोण नाही पेली हे तुमच्या चेहऱ्यावरून दिसू राहिलाय मला. हे काय होय तुमचे लाल लाल डोळे आणि एवढ्या दूर तर घमाड वास येऊ राहिली आहे देशी दारूची.
ए कोण आहे बे? ए, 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 कोण आहे? चल निघ लवकर या. ए, दारू प्यायले निघ इथून. दारू पिले का देवलाल तू? दारू पिले का म्हटलं? हा, खरं बोल बोल माझ्यासोबत, दारू पिले का तू ना? हो आबा, कोण म्हणते हो तुम्हाला दारू पिली आहे म्हणून मी ना? हे पोट्टेले काय लेकाले टकलेले लेकाले हो बेले का पोट्टे? हा, मा बाप आहे म्हणलं इथं अन दारू पिली आहे असं म्हणून राहिला माझ्या बापासमोर. हा, मी तुला वाटवलं का दारू पिली आहे म्हणून?
देवलाल भाऊ, चला ना म्हणलं येले घेऊन. हा, अजून म्हणलं येले जास्त चढून जाईल ना, उतरल्या पाहिजे त्याची दारू. चला चला लवकर घेऊन, यायच्या संग का बोलताय? जा म्हणलं शांता काकू, शांताराम काकाला लवकर घेऊन जा घरी आणि झोपून दे म्हणलं. हा ना उतरली का बड्या म्हणलं या शांताराम काकाच्या अंगावर म्हणलं एक गुण म्हणलं पाणी टाकतो थंड थंड, पुरी उतरूनच जाते. जा लवकर घेऊन.
ए, कोण आहे बे? ए, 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 दारू आहे का बे? ए, दारू दे म्हणलं एक पाव. चल दारू दे. सरपंच साहेब, देवलाल भाऊ, जा म्हणलं लवकर घेऊन जा म्हणलं शांताराम भाऊले. हा, तिले म्हणलं इथं चढू राहिली आहे दारू, अजून लोक म्हणलं तमाशा पाहू राहिले आहे. जा लवकर घेऊन जा. जाओ सरपंच साहेब, घेऊन जा म्हणलं तिले न, जा म्हणलं झोपून दे म्हणलं शांताराम भाऊले घरी जाऊन.
चला हो सरपंच साहेब, देवलाल भाऊ, चला बरं. इकडे सगळे मला लोक म्हणलं गावातले तमाशा पाहू राहिले आहे. हा, येले सोबती का म्हणलं हे दारू ना. चला चला लवकर घेऊन चला लवकर.
का देवलाल भाऊ, चल लवकर.